नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये पुन्हा एकदा खूप खूप स्वागत. आज आपण आपल्या चॅनलवर पाहणार आहोत एक नवीन आणि एक सिक्रेट अशी ही रेसिपी. सर्वात आधी एका कढईमध्ये आपण दीड ग्लास एवढं पाणी घातलं. हे पाणी छान असं कडकडीत गरम होऊ द्यायचं. पाणी छान कडकडीत गरम झालं. आता यामध्ये आपण मिरच्या टाकून घेऊ. इथे मी चाळीस नग मिरच्या वापरल्या आहेत. आता ह्या मिरच्या या पाण्यामध्ये टाकल्यानंतर दहा मिनटं छान असं उकळून घेऊ. मिरच्या जेव्हा आपण अशा पद्धतीने या पाण्यामध्ये उकडतो तेव्हा त्यांचा थोडा रंग बदलतो आणि चवीला थोड्याशा फिक्क्या ह्या मिरच्या होतात. म्हणजेच काय तर याचा तिखटपणा थोडा कमी होतो आणि ह्या टम्म अशा फुगतात. पूर्णपणे दहा मिनटं झालेत. आता ह्या मिरच्या आपण बाजूला काढून घेऊ. पाच मिनटासाठी ह्या मिरच्या आपण थंड करून घेऊ. पूर्णपणे पाच मिनटं झालेत आणि व्हिडिओमध्ये दाखवलेल्या पद्धतीने आपल्याला ह्या मिरच्या कट करून घ्यायच्या आहेत. देठाचा भाग कट करण्याची गरज नाही, फक्त मिरच्या आपल्याला मध्यभागी कट करायच्या आहेत. ही रेसिपी जर तुमच्या ताटामध्ये असेल तर नक्कीच तुम्ही जर एक चपाती जेवण करत असाल तर नक्कीच दोन चपाती जेवणार आहात. अशा पद्धतीची ही रेसिपी आहे आणि झटपट तयारसुद्धा होते. आता एका कढईमध्ये आपण अर्धी पळी एवढं तेल घातलं. तेल छान गरम होऊ द्यायचं आणि नंतरच आपल्याला यामध्ये जिरे घालायचं आहे. जिरे छान फुललेली आहे. आता यामध्ये तीस ते पस्तीस लसणाच्या पाकळ्या खलबत्त्यामध्ये मी छान अशा ठेचून घेतल्या आणि हाच लसूण इथे वापरलेला आहे. थोडा लसूण आपल्याला जास्त वापरायचा आहे कारण लसणामुळेच छान अशी टेस्ट येते. हा लसूण तेलामध्ये थोडा ब्राऊन रंग येईपर्यंत आपण तळसून घेऊया. जेव्हा अशा पद्धतीचा लसूण आपण तळसून घेतो तेव्हा तो खाताना दाताखाली आल्यानंतर त्याची चव आपल्याला भन्नाट लागते. बघू शकता पूर्णपणे एक मिनिट झाला आणि लसूण छान असा ब्राऊन झाला. आता यामध्ये आपण कट करून घेतलेल्या हिरव्या मिरच्या टाकू. सर्व मिरच्या टाकल्यानंतर छान असं मिक्स केलं. आता यामध्ये आपण चवीनुसार मीठ टाकलेलं आहे.
यामध्ये आपण अर्ध लिंबू पिळून टाकणार आहोत. लिंबामुळे छान अशी आंबटसर चव येते. यामुळे ही चटणी चवीला अतिशय भन्नाट बनते. छान असं मिक्स केल्यानंतर आपल्याला यामध्ये शेंगदाण्याचा कूट घालायचा आहे. इथे मी भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट वापरत आहे. याऐवजी तुम्ही तिळाचा कूट वापरला तरीसुद्धा चालेल. इथे दोन चमचे शेंगदाण्याचा कूट वापरला आहे आणि छान असं मिक्स करून घेते. तयार झाली आहे आपली मसाला मिरची. बघू शकता अतिशय झटपट ही मसाला मिरची तयार होते आणि जेवताना आपल्या जेवणाची रंगत वाढवते. तुम्ही याआधी ही रेसिपी नक्कीच ट्राय केली नसेल ट्राय केली नसेल तर नक्की ट्राय करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.